पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज मध्ये नऊ दहा अकरा बारा आणखी चार दिवस फक्त काही भागातच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतो म्हणजे राज्यात आणखी चार दिवस नऊ दहा अकरा बारा पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे म्हणून ही आनंदाची बात ही एक आनंदाची बातमी कारण की इथं उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्या राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या आता सोयाबीनचं ठिकाणी झालेलं आहे लातूरकडला आलेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे म्हणून ही आनंदाची बातमी पश्चिम महाराष्ट्र झालं त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र मराठवाडा ह्या भागात देखील पाऊस उघड देणार आहे म्हणून हा आनंदाची बातमी पण ह्या चार दिवसामध्ये नऊ दहा अकरा बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर जळगाव मालेगाव मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता म्हणजे चार दिवस म्हणजे या चार दिवस तिकायला पट्ट्यातच पावसानं उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही स अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो म्हणून ह्या अंदाज लक्षात घेतो पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो इकडं मालेगाव नाशिक त्याच्यानंतर मनमाड त्याच्यानंतर इकडं जळगाव त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडं जळगाव जामोद बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली पुसद नांदेड म हिंगोली परभणी आणि लातूर म्हणजे ह्या इत या या, या जिल्ह्यापर्यंतच पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे आणि उर्वरित राज्यातला माझा पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उगार देणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर चौदा तारखेच्या नंतर चौदा तारखेपासून चौदा सप्टेंबर पासून राज्यातला पाऊस म्हणजे उगार देणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढण्यास आलेलं आहे उडी देखील काढण्यात आहे म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघाड झाल्याच्यानंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावी कारण की खूप चांगलं वातावरण आहे उग तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणजे असा एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही फक्त ह्या दोन तीन मध्ये ह्या आजच आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात इतर परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा संगमनेर त्याच्यानंतर पंढरपूर या भागामध्ये मात्र बारा तारखेपासून तिकडला पाऊस पावसाचा जोर वसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतला म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे बारा तारखेपासून जोर वसरणार आहे उगा तुरळक ठिकाणी सरी येऊ शकतात म्हणून ही अंदाज लक्षात घेता परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यानंतर परत पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल तर त्यावेळेस तयार व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक, एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ती बारा तारखेपर्यंत राज्यात पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि तेराच्या नंतर राज्यातला बराचसा पावसाचा जोर ओसरणार आहे जे मोठा पाऊस होतो ते कमी होणार आहे फक्त पाऊस पडणार आहे कसं पडणार आहे तुम्हाला सांगतो राज्यामध्ये काही भागामध्ये ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दुपार अडीच तीन वाजेपर्यंत कडकून पडणार आणि दुपारच्याला एक मोठा ढग येणार अर्ध्या एक तासाचा ता पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण राज्यात असा सांग जास्त मोठा पाऊस नाही फक्त जास्त मोठा पाऊस पडणार आहे फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये त्या परत त्या जिल्ह्याचे नाव सांगतो एक, ते एक ते पर्वनीचा, पर्वनीचा, ते तर यवतमाळ जिल्हा आणि एक नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणीचा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर वाशिम त्याच्यानंतर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा बुलढाणा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर नगर त्याच्यानंतर जळगाव मालेगाव नाशिक आणि धुळे या पट्ट्यामध्ये तेवढा पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगू इच्छितो आता हे जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रातला कमी होण्याचं कारण की काय झालं आहे की आता पाऊस जास्त उत्तर प्रदेशमध्ये जास्त आहे म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कोटा तिकडला कोटा झाशीगड तिकडं अतिवृष्टी होणार आहे म्हणजे ते आपल्या इकडचा पाऊस जे होता ते तिकडे गेल्याच्यानंतर आपल्या भागामध्ये उघाड पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या भागातला पाऊस थोडा कमी झालेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये कोटा एक दोन दिवसाला तुम्हाला टी व्हीला बातमीमध्ये येईल की कोटा उत्तर प्रदेश मध्ये झाशी मध्ये अतिवृष्टी झाली